रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी वर्धमान महावीर यांची जयंती. जैन धर्माचे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जयंती स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्याची परंपरा आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 13व्या तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. भगवान महावीर यांचा जन्म इसवी सन पूर्व 599 मध्ये वैशाली येथील क्षत्रिय राजघराण्यात झाला होता. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्म आणि तत्वज्ञानाची आवड होती. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी घर सोडले आणि तपश्चर्या आणि आत्मज्ञानाचा शोध सुरू केला. अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर 527 BC मध्ये त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि ते महावीर म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान महावीरांनी अहिंसा, सत्य, अस्तेय आणि ब्रह्मचर्य या पंचशील तत्वांचा उपदेश केला. भगवान महावीरांनी अहिंसेला जीवनाचे सर्वोत्तम तत्व मानले. त्यांनी सर्व प्राणीमात्रांप्रती करुणा आणि प्रेमाचा संदेश दिला. महावीर जयंती अहिंसेच्या या महान संदेशाची आठवण करून देते आणि लोकांना सर्व प्राणीमात्रांप्रती दयाळूपणे वागण्याची प्रेरणा देते. भगवान महावीरांनी आत्मसाक्षात्कार हे जीवनाचे अंतिम ध्येय मानले आहे. त्यांनी 5 महाव्रतांचे जसे अहिंसा, सत्य, अहंकार, ब्रह्मचर्य आणि तपस्वी पालन करून मोक्ष प्राप्तीचा मार्ग दाखवला. म्हणून हा दिवस आत्मसंवर्धन आणि आत्मविकासाची प्रेरणा देतो. भगवान महावीर यांनी समाजसुधारक म्हणून विशेष भूमिका बजावली. त्यांनी जातीभेद, लिंगभेद आणि अनेक सामाजिक वाईट गोष्टींविरुद्ध आवाज उठवला आणि सर्व माणसांना समान वागणूक देण्याचे आणि त्यांना समान हक्क आणि संधी देण्याचे समर्थन केले. महावीर जयंती सामाजिक न्याय आणि समतेची प्रेरणा देते. धर्माव्यतिरिक्त अनेक लोक शांतता आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी हा दिवस साजरा करतात. सिन्नर शहरातही महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिन्नर सार्वजनिक वाचनालयात जैन बांधवांच्या उपस्थितीत भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. 2500 वर्षांपूर्वी भगवान महावीरांनी दिलेला संदेश आपण त्या काळातही जशाच्या तसा तंतोतंत पालन केला पाहिजे, असे यावेळी अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या उपक्रमास भारतीय जनता पार्टीचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड उपस्थित होते. देशाच्या विकासामध्ये जैन समाजाचे अतिशय मोठं योगदान आहे, असे त्यांनी प्रमुखपणे नमूद केले. जयंतीनिमित्त जैन बांधवांच्या वतीने शेटे गल्लीतील जैन स्थानक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, शिंपी गल्ले मार्गे महालक्ष्मी रोड येथील सिन्नर सार्वजनिक वाचनालयापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. मोठ्या उत्साहात भगवान महावीर जयंती साजरी करण्यात आली.
या प्रसंगी जैन समाजाचे अध्यक्ष मनोज भंडारी, उपाध्यक्ष धनेश भन्साळी, सचिव डॉक्टर महावीर खिवंसरा, खजिनदार आनंद खिवंसरा, भावरीलाल चोपडा, ताराचंद खिवंसरा, रमेश कटारिया, प्रेमचंद खिवंसरा, नितीन चोरडिया, किरण खिवंसरा, अनिता खिवंसरा, वैशाली भंडारी, पूजा खिवंसरा, तेजस कटारिया, ज्योती खिवंसरा आदींसह जैन समाज महिला पुरुष बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
आज भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव निमित्त सिन्नर वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाच्या वतीने आज जैन स्थानक शेटेगल्ली येथे प्रतिमा पूजन करून सांस्कृतिक समाजाच्या वतीने बहुमंडळ, महिला मंडळ, पाठशाळा आणि सर्व समाजाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तो कार्यक्रम संपन्न करून सिन्नर शहरातून शोभायात्रा काढण्यात आली आणि शोभायात्रेची सांगता ही दरवर्षीप्रमाणे सिन्नर सार्वजनिक वाचनालयात संपन्न झाली. आणि दरवर्षीप्रमाणे सिन्नर सार्वजनिक वाचनालय हे भगवान महावीर जन्म कल्याणक साजरी करत असतं. त्या कार्यक्रमात उपस्थित राहून येथे सुद्धा आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, बहुमंडळ, पाठशाळा आणि आमच्या काही श्राविका जे आहे, श्रावक आहे, यांनी मनोगत व्यक्त केलं, सांस्कृतिक कार्यक्रम पण सादर केला. तसेच समस्त देशवासियांना, सिन्नरकरांना भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्य, अहिंसा, परिग्रह या गोष्टीचा आपण सर्वांनी आपल्या जीवनात उतरवून आपणही आपलं जीवन सार्थक बनावे हीच भगवान महावीर जन्मी प्रार्थना करतो.
भगवान महावीर यांचा जन्मोत्सव संपूर्ण विश्वात साजरा होत असताना सिन्नर सार्वजनिक वाचनालयात दरवर्षी जन्मोत्सवाचा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होतो. सर्व जैन समाज बांधव महावीर जयंतीच्या दिवशी सिन्नर शहरातून शोभायात्रा म्हणजेच मिरवणूक काढतात आणि या मिरवणुकीची सांगता सिन्नर सार्वजनिक वाचनालयात होते. समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माता भगिनी हे वाचनालयामध्ये येतात आणि वाचनालयामध्ये भगवान महावीर यांच्या प्रतिमेचं पूजन होतं, त्यांनी केलेल्या कार्याचं स्मरण होतं. यावेळेलाही हा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा झाला. जैन समाजातील बहुमंडळाच्या वतीने भगवान महावीर यांच्या कार्यावरती खूप छान गीत रचना बहुमंडळाने सादर केली. अनेकांनी या ठिकाणी भगवान महावीरांच्या कार्याची माहिती दिली.
जैन श्रावक संघाचे अध्यक्ष मनोजजी भंडारी यांनीही या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे डॉक्टर महावीर खिवसरा यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने कार्यवाह हेमंत वाजे आणि सर्व संचालकांच्या वतीने सर्वांचं स्वागत करण्यात आलं आणि हा उत्सव साजरा करण्यात आला.
आज दिनांक 21 एप्रिल रोजी भगवान महावीर स्वामींचा 2523 जन्मदिवस मोठ्या उत्साहाने सिन्नर येथे साजरा करण्यात आला. सिन्नर वाचनालयातर्फे पण आजचा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जैन समाजातर्फे सिन्नर वाचनालयाचे हार्दिक आभार मानतो. तसेच आजच्या दिवशी सिन्नर भाजपचे कार्याध्यक्ष जयंत शेठ आव्हाड हे पण हजर राहिले. त्यांनी पण समाजासाठी चांगलं प्रेरणादायी भाषण केलं, त्यांचे मी आभार मानतो आणि सर्व जैन समाजाला आणि सर्व समाज बांधवांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
जैन समाजाचे सर्व बांधव, माझ्या वाचनालयाचे सर्व संचालक मंडळ, आज आमची जैन महावीर जयंतीनिमित्त सगळेजण एकत्र आले. सगळ्यांनी महावीरांचं जे गोड कौतुक केलं त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार सिन्नरकर, मी नितीन चोरडिया. सर्व सिन्नरकरांना माझ्या माझ्या परिवारातर्फे तसंच माझ्या समाज बांधवातर्फे महावीर जन कल्याण निमित्त सर्वांना शुभेच्छा. महावीरांनी जो संदेश दिलेला आहे, जिओ और जीने दो, त्याचं सगळ्यांनी हे करावं, अनुवादन करावं, ह्यासाठी मी आपणास प्रोत्साहन देत आहे. तसेच सगळ्या सिन्नरकरांना येणाऱ्या भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा.